Bal Sanskar katha गौरीची मराठी कथा कथा गौरीची. आटपाट नगर होते. तेथे एक गरीब ब्राह्मण राहत होते. एके दिवशी काय झाले, भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौर आणला. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पड पडू लागल्या. घंटा वाजू लागला. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिले. मुले घरी आली. आईला सांगितले, आई आई आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे, घावन घाटल्यांचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही बाबांजवळ जा, बाजारातले सामान आणायला सांगा. सामान आणले म्हणजे गौर आणीन. मुले तिथून उठली, बाबांकडे आली. बाबा बाबा, बाजारात जा, घावन घाटल्यांचं सामान आणा, म्हणजे आई गौर आणेल. बाबांनी घरात चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला. मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुले आहे, पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही. गरिबी पुढं उपाय नाही. मागायला जावे तर मिळत नाही. त्यापेक्षा मरण बरं त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला. देवांचा धावा घेतला, देवाचा धावा केला. तळ्याच्या पा पाशी गेला. जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला, इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिने याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारले. ब्राह्मणाने हकीकत सांगितली. म्हातारीने त्याचं सामान सॉरी सॉरी म्हातारीने त्याचं समाधान केले. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणले. बायकोने दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्या बाई कोण आणल्या म्हणून विचारले. नवऱ्याने आजी म्हणून सांगितले. बायको घरात गेली आणि अंबिलीकरता कण्या पाहू लागली. तोच मटके आपले कण्यांनी भरलेले दृष्टीस पडले. तिला मोठे नवल वाटले. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढे पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळेजण आनंदाने निजले. सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली. तुला तुला मला न्हाऊ घालायला सांग, सॉरी मुला मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घाटले देवाला कर, नाही काही म्हणू नको, रडू का काही गाऊ नको, रड काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला. बायकोला हाक मारली. अगं अगं ऐकलेस का? आजीबाईला न्हाऊ घाल असे सांगितले. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली. सपाटून गुळ मिळाला. मग सगळे सामान आणले. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोने सर्व स्वयंपाक केले. मूळ बाळासुद्धा मूळ बाळसुद्धा पोटभर जेवले. म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितले. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी दूध कोठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि तुला जितका गाई म्हशी पाहिजे तुला जितका गाई म्हशी पाहिजे असतील तितकेच खुटे पूर, तितक्यांना धाव दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नाव घेऊन हाक मार, म्हणजेच त्या येतील.
तुझा गोठा भरेल त्याच त्यांचं दूध काढ. ब्राह्मणाने तसे केले. गाई म्हशींना हाक मारल्या. त्या वासरांसहित धाव धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्याचे दूध वा काढले. दुसऱ्यांचं दुसऱ्याच दिवशी खीर केली. संध्याकाळी तयार संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी, तुमच्या कृपेने मला आता सगळे प्राप्त झाले. आता तुम्हाला पोचता करू का? कशा करू? तुम्ही गेला गेला म्हणजे हे सगळे नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठ गौर म्हणतात ना, ती मीच आहे. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असेच वाढावे असा काही उपाय सांग. गौरीने सांगितले, तुला येताना वाळू देईल. ती साऱ्या घरभर टाक, हंड्यांवर टाक, मटक्यांवर टाक, गोट्यात टाक. असे केलेस म्हणजे कधी कमी पडणार नाही. ब्राह्मणाने बरे म्हटले. तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिने आपले व्रत सांगितले. भाद्रपदच्या महिन्यात तळ्याच्या पाशी जावे, दोन खड्डे करून आणावे, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे, ज्येष्ठ गौर व कनिष्ठ गौर म्हणून त्याची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन घोट, तिसऱ्या दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा, सवासिनीची ओटी भरावी, जेवू घालावे. संध्याकाळी हळद कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजेच त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संतत मिळेल संतत मिळेल. ही साठा उत्तरा उत्तराची कहाणी. पाचचा देवाच्या दारी गाईच्या गोठी पिंप.